विद्यार्थी मित्रांनो, Legacy Test Series फक्त एक रुपयामध्ये MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी UPSC Academia हा विद्यार्थ्यांसाठी असलेला हा उपक्रम आहे. यामध्ये सत्तावीस जुलैला पहिला पेपर झालेला आहे. या पेपरचे संपूर्ण विश्लेषण, पूर्ण अँसर्स आणि पीडीएफमध्ये पूर्ण पेपर हा UPSC Academiaचा जो ऍप आहे ऑप्शनल हब यावर उपलब्ध आहे. या ऍपवर तुम्हाला पुढचा पेपर जो आहे तो तीन ऑगस्टला मिळणार आहे. यामध्ये पण पीडीएफ डाउनलोड करता येईल, त्याचं अँसर शीट मिळेल आणि पूर्ण पेपरचं विश्लेषण पण असणार आहे. असे आपण एकूण दहा पेपर म्हणजे चौदा सप्टेंबर पर्यंत हे चालेल. यामध्ये तुमची एक हजार प्रश्नांची तयारी होणार आहे विथ विश्लेषण. खूप चांगले सर लोक जे आहेत ज्यांनी खूप मेहनतीने प्रश्न बनवलेले आहेत. तसेच हे दहा पेपर आपल्याला इथे उपलब्ध होतील. यासाठी तुम्हाला ऑप्शनल हब हा ऍप डाउनलोड करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे किंवा इथून तुम्ही स्कॅन पण करू शकता. तर जॉईन व्हा Legacy Test Series फक्त एक रुपयामध्ये.